चंगाई दिलेली आहे तिला, कुठलंही औषध न घेता. आता तुम्ही अभ्यास करा, तो पक्षघातानं पडलेला शतापतीचा चाकर झटक्याला बरी झालेला आहे. 12 वर्षाची रक्तस्राव झालेली स्त्री नुसतं गोंड्याला शिवली, कुठलं औषध नाही ना गोळी नाही, झटकीला नीट झालेली आहे. 18 वर्षापासून कुबडी स्त्री एका क्षणात येशूनं हात ठेवल्या ठेवल्या सरळ झाली. आज जर येशू नसता तर कित्येक परिस्थितीनं त्याने पैसे घालून बेजार झाले असते. आज पण असे लोक आहेत, यांचा विश्वास कशावर आहे? डॉक्टरवर आहे, वैद्यावर आहे. यांना वाटतं येशूमध्ये काय दम नाही, यहोवा राफामध्ये काही दम नाही, आमचा विश्वास तिकडच आहे, दवाखान्यातच लकवा बरा होईल, मोठे मोठे इंजेक्शन आणायचे, एवढे मोठे इंजेक्शन घ्यायचं. ह्या गोळ्याचं आता ह्याचं तुम्हाला सांगणारच आहे. गोळ्या, औषधं प्रत्येक जुन्या करारामध्ये, जुन्या काळामध्ये प्रत्येक धर्माप्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीचे रीतिरिवाजाचे कामं औषध द्यायची होती. मुस्लिम लोकांची पद्धत त्यावेळेस वेगळी होती. पुन्हा चिकित्सक होते हिप्पोक्रेटिस म्हणून, येशू येण्याच्या 400 वर्षापूर्वी हिप्पोक्रेटिस म्हणून हे जो होता एक माणूस होता आणि त्यानं चुकीचे ते औषधं बनवून चुकीचे काही गोष्टी करून त्याचा एक व्यक्ती होता, तो काम करत असताना पडला आणि तो आजारी पडला, चांगला कारागीर होता. मग एक बाई, एक देवी त्याच्या स्वप्नात आली, त्या व्यक्तीच्या एका स्वप्नात आली आणि त्याला सांगितलं की तू हे हे औषध बनव आणि ते औषध तुझ्या त्या चाकराला दे, म्हणजे तो नीट होईल. कोण आलं स्वप्नात? एक बाई आली आणि ती म्हणजे मी देवी आहे आणि मी सांगते ते औषध तू घे, असं अशा पद्धतीने कर आणि ते तुझ्या चाकूर जो पडलाय ना माणूस तुझा कारागीर, त्याला तू दे, तो नीट होईल. आणि त्यानं तसंच केलं. स्वप्नात देवी आली आणि सांगितलं, जे जे सांगितलं तो पाला पाचोळा त्यानं गोळा केला, बनवला आणि त्याला दिलं प्यायला, तो नीट झाला. हालेलुया. आता हा चमत्कार कोण केला? यहोवा राफाने केला का शैतानाने केला? आता थोडं चेक करा तुम्ही, जे जे औषध ज्या व्यक्तीने बनवलेलं आहे, एक बाई स्वप्नामध्ये आली, तिनं औषध सांगितले की तुझ्या चाकराला, ते देवापासून चमत्कार आहे का? एक स्वप्नात बाई आली लेडीज, ती देवी म्हणून, आणि त्याला सांगितली मी देवी आहे तुझ्या, आणि तो चमत्कार झाला, पण तो नीट पण झाला. आता त्यांचा विश्वास वाढेल का नाही? नीट झाला. तेव्हापासून हे काम त्या आयुर्वेदाचे चालू झाले. स्वप्नात ती बाई यायली, कोणते कोणते औषध बनवायचे सांगायले, म्हणजे ते देवाचं अनुकरण करते. जसं यहोवा येशू म्हणतो, यहोवा म्हणतो मी यहोवा राफा आहे चंगाई देणारा. आता इथं शैतान पण म्हणतो मी पण चंगाई देणारा आहे. त्याला त्याच्या पद्धतीने त्याचं राज्य वाढवायचे. दोनच राज्य आहेत, एक प्रकाशाचं राज्य आहे, एक अंधकाराचं राज्य आहे. शैतानाकडे पावर आहे नीट करायची. शैतान पण आज व्यक्तीला गोळ्याच्या द्वारे, इंजेक्शनच्या द्वारे आज बंधनामध्ये आहेत. तुम्ही जर चेक करा माणसाचा, असा कुठलाच माणूस नाही बीपीच्या गोळ्या चालूच आहेत, शुगरच्या गोळ्या चालूच आहेत, मेंटलच्या गोळ्या चालूच आहेत. कुठं बी तुम्ही बसा, जर रस्त्यावरून चाललो असतं तर 10 लोकांमधून 5 लोका तर गोळ्या चालू आहेत. कशाच्या? ब्लड प्रेशरच्या, शुगरच्या. ते म्हणतात आम्हाला शुगर आहे, आम्हाला बीपीचा त्रास आहे आणि गोळ्या घ्यावंच लागतात, नाही जर गोळ्या घेतलं तर आमच्या नसा फुटत्या.
डॉक्टरनं सांगितले. कोण सांगितले? डॉक्टर साहेबांनी सांगितले, तुम्हाला बीपी आहे आणि रोज तुम्हाला ह्या गोळ्या घ्यावाच लागतात, नाही घेतलं तर तुमच्या नसा फाटत्यात आणि तुम्ही मरून जाता. तो बिचारा भीतीनं रोज गोळ्या खात राहतो, खात राहतो, खात राहतो, खात राहतो. त्याला म्हणते बंधन. आता ह्याच्या जीवनामध्ये गोळ्या तर आहेत, गोळ्या तर घेणं चालूच आहे, शुगरच्या, बीपीच्या चालू आहेत, मेंटलच्या आहेत, वेगवेगळ्या आहेत. हे खाऊन खाऊन एवढ्या पिशव्याच्या पिशव्या गोळ्याच्या असतात. सोबतच गावाला चालले की लोक पिशव्याच घेऊन चालतात एवढ्या मोठ्या बीपीच्या. हे काही काय शुगर का, हे काही काय इसका आहे, हे काही काय उसका आहे. काही काय आम्ही बघतो ना, पिशवीच घेऊन आलेले असतात आणि घेतल्याशिवाय तर काम होत नाही. म्हणजे ह्यांचा देव यहोवा राफा आहे का? थोडा विचार करा. गोळ्या तर एवढ्या सोबत आहेत आणि आमचा देव येशू आहे म्हणतोय. हालेलुया. समजून घ्या मी काय सांगत आहे. यहोवा राफा अशा परिस्थितीमध्ये ठेवत नाही. शैतानाचं हे काय आहे? मिलावट.